गरवारे क्लब येथे काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक सुरू. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस खासदार के सी वेणुगोपाल, प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज शिंदे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस मुकुल वासवानी मुकुल वासनिक, अविनाश पांडे, माणिकराव ठाकरे, खासदार इम्रान खासदार इम्रान प्रतापगडी, MUMBAI काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड, विधान परिषदेतील गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजीराव मोघे, नसीम खान, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार प्रणिती शिंदे, आमदार कुणाल पाटील, आमदार अमीन पटेल, आमदार यशोमती ठाकूर, खासदार रजनी पाटील, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, के सी पाडवी, सुनील केदार, अस्लम शेख, डॉक्टर विश्वजित कदम, भाई जगताप, चरणसिंग सर्रास, प्रदेश उपाध्यक्ष संघटन आणि प्रशासन नाना गावंडे, ए I C C सचिव संजय दत्त, हर्षवर्धन सपकाळ, पृथ्वीराज साठे, रामकिशन ओझा, आशिष दुआ, संपत कुमार, सोनल पटेल, बी एम संदीप, प्रदेश सरचिटणीस प्रमोद मोरे, मुख्य प्रवक्ते अतुल लोढे उपस्थित होते. N T V news Marathi, Mumbai.